पाणीपुरीचा आहे ना मस्त असा आस्वाद घ्यायचा, अजिबात बडबड करायची नाही. आ हा हा, क्या बात आहे. घरीच बनवलेला कुरकुरीत पुऱ्या, गोड पाणी, तिखट पाणी, आ हा हा हा, सगळी डिटेल रेसिपी आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त स्ट्रीट स्टाईल पाणीपुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. फटाफट ही पाणीपुरी बनव तयार होते आणि नो फेल रेसिपी आहे. अचूक प्रमाणासहित ही रेसिपी आज कशी बनवायची ते बघतोय. तर सगळ्यात आधी गोड पाणी कसं बनवायचं ते बघूयात, तेही अगदी सोप्या पद्धतीने. एक कप इथे मी चिंच घेतलेली आहे. आता चिंचेत काय होतं ना, कचरा असतो, सो त्याच्यात बिया असतील, टरफल असतील, तर ती काढून वेगळी करून घ्यायची. आता यात पाणी घालून शक्यतो आहे ना दोन तीन वेळा धुवून घ्यायची काय, आणि मग पुढे काय करायचं ते बघूयात. आता चिंच स्वच्छ धुवून झाली की यामध्ये दीड कप गूळ घालायचा. एक कप चिंच आहे तर दीड कप गूळ इथे लागणार आहे. यामध्ये पाणी घालायचं, खूप पाणी नाही घालायचं, जस्ट हे सोक होईल इतकं. झाकण लावायचं आणि एक शिट्टी काढून घ्यायची. या प्रोसेसमुळे काय होतं ना, एकतर चिंच छान शिजली जाते आणि त्याचसोबत चटणीला कोळ भरपूर प्रमाणात निघतो, त्यामुळे शक्यतो एक शिट्टी काढून शिजवून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग इथे ना ही चिंच छान शिजवून घेतली मी. वा वा वा, तुम्ही बघू शकाल एकदम सॉफ्ट होते, मऊ होते, छान शिजली जाते. आता हवं असेल तर मॅशरने तुम्ही हे मॅश करून वापरू शकता, पण मी हे सरळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. चला तर मग आता हे चिंच गुळाचं जे पाणी आहे हे मिक्सरमध्ये छान याची प्युरी तयार करूयात. हे असं केल्यामुळे काय होतं ना, एकतर पाणी छान होतं, चिंच अजिबात वाया नाही जात, त्यातला कोळ अजिबात वाया नाही जात. चला आता हे व्यवस्थित गाळून घेऊयात. आणि बघू शकाल छान असं दाटसर झालेलं आहे आणि आता हे छान गाळून घेऊया. कमी त्रासात आणि मेहनतीमध्ये हे चिंच गुळाची आंबट गोड चटणी बनवून तयार होते आणि परत आता ही शिजवायची अजिबात गरज नाही.
चला तर मग हा चिंचेचा कोळ छान मी गाळून घेतलेला आहे. आता तरी पण थोडासा पल्प राहिला होता, त्यात पुन्हा पाणी मिसळून हे इतकं आणखी ॲडिशनल पाणी यामध्ये ॲड झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकाल छान असं दाटसर झालं. तुम्हाला लागलं तर थोडं पाणी ॲड करून हे पातळ करू शकता, पण ही कन्सिस्टन्सी माझ्यासाठी परफेक्ट आहे. आता यामध्ये घालूयात लाल तिखट एक चमचा, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काळं मीठ. हे सगळे मसाले गरजेचे आहेत या चटणीसाठी. आता हे मिक्स करूयात. आता हवं असेल तर तुम्ही हे पुन्हा थोडं शिजवून घेऊ शकता, पण अजिबात गरज नाही आहे. हे एक अर्धा पाऊण तास ठेवलं ना की हे मसाल्याची चव छान मुरते या पाण्यात आणि हे आंबट गोड चटपटीत असं चिंचेचं गोड पाणी पण बनवून आहे तयार. काही जणांना ना पाणीपुरीमध्ये बटाटा घालून खायला आवडतं, तर काही जणांना रगडा. मला रगडा घालून बनवलेली पाणीपुरी जाम आवडते. सो इथे काय केलं, अर्धा कप पांढरा वाटाणा घेतला, स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातला होता. तुम्ही बघू शकाल छान असा टपोरा फुगलेला आहे हा मटार. आता यामध्ये घालूयात हळद. हळद घालूनही मिसळून घेऊयात आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर एक चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे हा रगडा बनवून तयार होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणीपुरीची पुरी बनवण्यासाठी काय करायचं, तर त्याचं प्रमाण सांगते. एक कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये घालूयात पाव कप मैदा, मीठ चवीपुरतं. तर हे मिसळूयात. आता हे छान मिसळून झालं की यावर गरम तेलाचं मोहन घालायचं. तर मी नेहमी सांगत असते, कुठलाही पदार्थ जेव्हा खस्ता करायचा असतो तेव्हा थंड तूप किंवा थंड तेलाचं मोहन घालायचं, पण जेव्हा कुठलाही पदार्थ तुम्हाला कुरकुरीत हवा तेव्हा गरम तेलाचं मोहन घालायचं. आता पाणी गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे एकतर पुरी छान कुरकुरीत बनतात आणि त्याचसोबत त्याला जो असा छान पातळ पापुद्रा आला पाहिजे, तो पापुद्राही खूप सुरेख येतो. आता हे तेल छान असं रव्याला आणि मैद्याला कोट करून घ्यायचं. पीठ मळायची गडबड नाही करायची, आधी हे तेल छान कोट करून घेतल्याशिवाय सगळं पीठ असं ब्रेडक्रमसारखं क्रमली झालं पाहिजे. आता यात थोडं थोडं पाणी घालूयात आणि याचा घट्ट गोळा करायचा, सैल गोळा अजिबात करायचा नाही. जरा जरी हे सैल झालं ना पीठ तर तुमच्या पुऱ्या मऊ पडणार आणि अजिबात कुरकुरीत तर खस्ता राहणार नाही. त्यामुळे पाण्याचा वापर अगदी बेताने करायचा. चला तर मग इथे हे पीठ आहे ना छानपैकी असं मळून मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल एकदम घट्टसर झालेलं आहे हे. आता या स्टेजला हे जे तडका कढीतलं थोडंफार तेल आहे, हे तेल याने कोट करूयात तेलाने.
आणि आता यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं मुरण्यासाठी हे बाजूला ठेवूया. चला आता पाणीपुरीचं तिखट पाणी बनवण्यासाठी दोन चार लसूण पाकळ्या घ्यायच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, एक आल्याचा तुकडा टाकायचा, तुम्हाला कितपत तिखट हवं त्या अंदाजाने हिरव्या मिरच्या घालायच्या, पुदिन्याची पानं साधारण अर्धा कप, एक कप कोथिंबीर आणि यामध्ये सुके मसाले पण घालूयात. एक चमचा मोठा चमचा जिरंपूड, पाव चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीपुरतं साधं मीठ. आता पाणी न टाकता आधी याची पेस्ट तयार करायचा प्रयत्न करूयात. आहा हा, काय कमाल दिसतंय आणि असं मस्त चटपटीत त्या चटणीचा सुवास दरवळलेला आहे. आता थोडंसं पाणी घालून हे पुन्हा थोडं जितकं शक्य असेल तितकं बारीक करून घेऊयात, वाटून घेऊयात. क्या बात है, तुम्ही बघू शकाल काय सुंदर मिश्रण हे तयार झालेलं आहे. कमाल. वाह. चला आता चटणी तर तयार आहे. आता थंडगार असं पाणी बनवण्यासाठी थंडच पाणी घेते मी बाउलमध्ये. यामध्ये ही मिक्सरमधली जी चटणी आहे ही सगळी चटणी काढून घेऊयात. वाह, पाण्यात टाकल्या टाकल्या काय रंग याचा खुलतोय. आता हे मिक्सरच्याच भांड्यात पाणी घालते आणि हेच धुवून यामध्ये मिसळते, म्हणजे सगळी चटणी पण यात ॲड होईल. वाह, काय कमाल दिसतंय, रंग बघा काय सुरेख आलेला आहे. परफेक्ट असं ठेल्यावर मिळतं ना पाणीपुरीचं पाणी तसं. आता काय करायचं, हे पाणी कायम थोडंसं घ्यायचं, चव घ्यायची आणि तुम्हाला वाटलं काही कमी जास्त आहे तर थोडंसं त्यामध्ये ॲड करायचं. सो मला थोडं मीठ कमी वाटतं, मीठ ॲड केलं आहे. अदरवाईज परफेक्ट चटपटीत म्हणतो ना, चाट मसाल्याची चव, काळ्या मिठाची चव, आहा जबरदस्त. चला आता पुऱ्या तयार करायला घेऊयात. चला आता हे पीठ आहे ना छानपैकी मुरलेलं आहे. आता हे पीठ मुरलं की हलकंसं मऊ होतं, म्हणून मळताना शक्यतो घट्ट मळायचं. बघा छान एकदम घट्टसर मळलं गेलेलं आहे. आता यातून आहे ना एक लिंबा एवढा बॉल घ्यायचा, चेंडू करून घ्यायचा किंवा लिंबापेक्षा थोडा मोठा आकार. हा गोळा आहे ना एकसारखा करून घ्यायचा आणि जितकी शक्य असेल तितकी पातळ पोळी लाटून घ्यायची, चपाती लाटून घ्यायची. पण अगदीच पातळ पण नाही ठेवायची, कारण त्याला पापुद्रा पण सुटला पाहिजे. म्हणजे असं नको व्हायला की आपल्याला पापडी नाही करायची आहे, आपल्याला पुरी करायची आहे. त्यामुळे हलकंसं जाडसर आपल्याला हे ठेवावं लागेल. तेल बिल काहीच लावायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकाल छान हे लाटलं जातंय.
चला, छान हे लाटून घेतलेलं आहे. आता एक लहानशी वाटी घ्यायची किंवा झाकण घेतलं बरणीचं तरी चालेल आणि याच्या अशा पुऱ्या काढून घ्यायच्या. हे बघा, हे छान पातळ आहे पण हलकंसं जाडसर पण ही पुरी ठेवलेली आहे. आता ही काढूयात एका प्लेटवर. तर याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या करून घेते. आता जर वाटलं की ही एकसारखी कड थोडीशी जाड आहे तर ही एकसारखी लाटून घ्यायची. चला, आता या पुऱ्या आपण तळून घेऊयात. पुऱ्या तर तळूच आहेत, पण हा जो रगडा आपण इथे शिजवण्यासाठी ठेवला होता हा वाटाणा बघा छान शिजलेला आहे. हे हलकंसं असं मॅश करून करून घेऊयात. आहा हा, जसजसा वेळ जातो तसं हेही घट्ट व्हायला सुरुवात होते, पण आपला रगडा पण इथे बनवून आहे तयार. यात मीठ घालायचं अर्थातच. चला, आता पुऱ्या तळायच्या. पुऱ्या तळताना सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे तेल खूप कडकडीत गरम नाही करायचं. हाय हीटवर तेल गरम करून घ्यायचं, पण लो टू मीडियम हीटवरच तेलाची आच ठेवायची. खूप हाय हीटवर पुऱ्या तळल्या ना तुम्ही तर मग नंतर माझ्या नावाने कंप्लेंट कराल, मधुरा आम्ही केल्या तेव्हा पुऱ्या फुगल्या, कुरकुरीत होत्या, पण थोड्या वेळाने त्या मऊ झाल्या. म्हणून प्रत्येक पुरी आपल्याला पुरेसा वेळ तळून घ्यायची आहे. हे बघा, छान टम्म फुगतायत. दोन दोन मिनिट तरी एक बाजू छान तळली गेली पाहिजे. वा, क्या बात आहे, छान फुगतायत पुऱ्या. आणि जसं मी सांगितलं, गॅसची आच एकदम लो टू मीडियमला मी ठेवलेली आहे. पुऱ्या हाय हीटवर तळायची अजिबात घाई गडबड करायची नाही आहे. आणि सारखी पुरी आहे ना पलटून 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 तळायची नाही आहे. जाऊ दे पुरेसा वेळ, छान ती तळून जाऊ दे, त्याचा खालचा जो बेस आहे, आणि मग उलटवून त्याचा पापुद्रा. तुम्ही सारखी अलट पलट करून तळली ना वेड्यासारखी क्रेझीली ती पुरी तेलकट होईल. त्यामुळे छान त्याला पुरेसा वेळ द्या. लो टू मीडियम हीटवर छान त्याला सोनेरी रंग येऊ देत, थोडा वेळ जाऊच देत. रादर जितकं तुम्ही मंद आचेवर कराल या पुऱ्या तितक्या या क्रिस्पी होतात आणि त्यातलं मॉइश्चर निघून जायला बऱ्यापैकी वेळ मिळतो आणि बराच वेळ त्या तशाच कुरकुरीत राहतात, मऊ पडत नाहीत. चला, आता एक बाजू आहे ना या पुऱ्यांची छान तळून झालेली आहे. आता उलटूयात. वाह, काय परफेक्ट रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि अजिबात जवळपास मी दोन मिनिट ही बाजू तळलेली आहे, अजिबात उलटवायची गडबड केलेली नाही. सुरेख रंग आलेला आहे. वाह. आणि आता ही बाजू देखील दोन ते तीन मिनिटं छान तळून घेणार आहे. अजिबात पाणीपुरीच्या पुऱ्या तळताना हीट वाढवायची नाही, हाय हीटवर करायचं नाही, लो टू मीडियम हीटवरच करायचे आहे. जसं आपण दिवाळीचं तळण करतो तसंच.
चला आता या टमटमीत फुगलेल्या पुऱ्या काढून घेऊयात. काहीच्या पापडी झालेल्या आहेत, हरकत नाही, पण मॅक्सिमम फुगलेल्या आहेत. त्या काढूयात टिश्यू पेपरवर. वा, आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. छान टमकन फुगतायत. वा वा वा. चला सगळ्या पुऱ्या मी इथे आता तळून घेते. पाणीपुरी म्हणलं ना की विषय संपला. ते असं दाखवायचं असतं, म्हणजे खायचं आणि एन्जॉय करायचं असतं, काही वर्णन करायची गरज नाहीच. आता इथे पुरी बघा, तुम्हाला म्हणलं की नाही ही पुरी आहे ना खाताना टाळ्याला खरवडणार नाही. छान असा पापुद्रा आलेला आहे, मस्त. हा हा हा. चला बोलण्यात वेळ घालवा ना काही अर्थ नाही. रगडा, मला रगडा पाणीपुरी जास्त आवडते. गोड पाणी, तिखट पाणी, असं बघा बघा बघा, पाणी असं ना पुरीतून दिसलं पाहिजे, हिरवं पाणी. याचा अर्थ आपले पुऱ्या जमून आलेल्या आहेत. कांदा शेव काही गरज नाही आहे खरं, पण टाकते आता आहे म्हणून काय. वाह, आ हा हा हा. सागर संगीत बेत तयार आहे. रगडा, गोड पाणी, तिखट पाणी, कुरकुरीत बारीक म्हणजे एकदम पातळ पापुद्र्याच्या पुऱ्या, कांदा शेव. आहा. चला पुन्हा भेटूयात अशा स्ट्रीट स्टाईल रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.